तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. जर तुम्ही तूर उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर शेजारी लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती सिल्लोड, किमान दर 6300 रुपये, सर्वसाधारण 6500 रुपये, तर कमाल दर 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती वरोरा, 6 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6550, सर्वसाधारण 6600 रुपये, तर कमाल दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा शेगाव बाजार समिती, 18 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6300, सर्वसाधारण 6400, तर कमाल दर 6500 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर देवणी बाजार समिती, 49 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण 6965, तर कमाल 7130 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती वरुड, 104 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6550, सर्वसाधारण 6954, तर कमाल दर 7200 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा आहे आजचे तूर बाजार भाव व असा आहे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारचे रोजचे तुरीचे, हरभऱ्याचे, कापसाचे, सोयाबीनचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.